नमस्कार, आज आपण अशा एका झाडाबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव घेतलं की तोंडाला पाणी सुटतं, चिकूचं झाड. पण प्रश्न असा आहे, हे झाड घरापुढे लावावं की नाही? यामागे वास्तुशास्त्र काय सांगतं? ज्योतिषशास्त्र आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून याचे फायदे तोटे काय आहेत? हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या घरी चिकूचं झाड असेल किंवा लावायचं ठरवत असाल तर हे नक्की ऐका. चिकूचं झाड एक ओळख. चिकू सपोटा हे झाड गोड रसाळ फळांसाठी प्रसिद्ध आहे. त्याची पाने गर्द हिरवी असतात आणि झाडाचं स्वरूप देखील शांत सौम्य असतं. याचं मूळ मेक्सिको आणि दक्षिण अमेरिका इथलं असलं तरी भारतात ते संपन्नतेचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार चिकूचं झाड घरापुढे असावं का? वास्तुशास्त्र सांगतं की काही विशिष्ट झाडं घरापुढे लावल्यास धन, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. चिकूचं झाड ही त्यापैकीच एक वनस्पती आहे. पण हे झाड कुठे आणि कसं लावायचं याचं नीट पालन केलं पाहिजे. चांगल्या दिशा: दक्षिण, पश्चिम, नैऋत्य कोपरा, स्थैर्य आणि समृद्धीसाठी. पश्चिम बाजू कष्टाचं फळ देणारी दिशा. उत्तर बाजू टाळावी, कारण चिकू झाडाचं मूळ खोलवर जातं. उत्तर दिशेला अशा झाडांनी आर्थिक ऊर्जा अडवू शकते. ज्योतिषशास्त्राचं मत: चिकूचं झाड शुक्रग्रहाशी संबंधित मानलं जातं. शुक्र म्हणजे गोडवा, प्रेम, नातेसंबंध, कला आणि ऐश्वर्य. म्हणूनच घरासमोर चिकूचं झाड असेल तर नात्यांमध्ये प्रेम वाढतो, दाम्पत्य जीवन सौम्य राहतं, कुटुंबात समजूतदारपणा येतो, लहान मुलांसाठी लाभदायक ठरतं. पण जर हे झाड अति मोठं झालं तर घरात प्रकाश कमी होतो आणि छायाचक्र बिघडल्याने सूर्य आणि मंगळाचे प्रभाव कमी होतात. त्यामुळे वेळोवेळी झाडाची छाटणी करणे आवश्यक असते. आध्यात्मिक दृष्टिकोन. अध्यात्मात चिकूचं झाड म्हणजे मूल्यवान कष्टाचं फळ देणारं झाड. हे झाड माणसाला संयम, सातत्य आणि समाधान शिकवतं. जर तुम्ही दररोज सकाळी चिकूच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना केलीत तर तुमच्या घरातल्या अन्नधान्याला, उत्पन्नाला गोडवा आणि सातत्य येतं, असा अनुभव अनेक श्रद्धावानांना आला आहे. चिकूचं झाड आणि आरोग्य. चिकू हे फळ आयुर्वेदानुसार पचन सुधारतं, उष्णतेपासून रक्षण करतं, मधुमेहात उपयुक्त, तोंडाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. घरापुढे चिकूचं झाड असल्याने वातावरण शुद्ध राहतं, झाडाभोवती नैसर्गिक थंडावा निर्माण होतो आणि पक्षी व मधमाशा आकर्षित होतात, जे पर्यावरणासाठी चांगलं आहे. चिकू झाडाच्या निगराणीत काय काळजी घ्यावी? दर महिन्याला त्याला गोमूत्र मिश्रित पाणी द्यावं, सकारात्मक ऊर्जा वाढते. झाडाखाली माती कुजलेली आणि सडलेली नको, नकारात्मक ऊर्जा तयार होते. झाडाच्या सावलीत पूजार्चा, ध्यान किंवा वाचन करावं, मानसिक शांतता मिळते. हे झाड लावल्याचे अनुभव. अनेक लोक सांगतात की चिकूचं झाड घरासमोर लावल्यानंतर मुलांच्या अभ्यासात प्रगती झाली, घरात गोड बोलणं वाढलं आणि पैशाची तंगी कमी झाली. याचं कारण म्हणजे हे झाड घरातली मूलधन शक्ती जागृत करतं. मित्रांनो, चिकूचं झाड लावायला हरकत नाही, पण योग्य दिशेला आणि योग्य निगराणीने. हे झाड तुमच्या घरात गोडवा, संपन्नता आणि समाधान घेऊन येतं. पण जशी प्रत्येक औषधाची एक डोस मर्यादा असते, तशीच झाडांच्या ऊर्जेलाही मर्यादा असते.
तुम्ही जर हे झाड योग्य दिशेला, नियमित निगराणीखाली आणि श्रद्धेने वाढवलं, तर ते घराचं भाग्य उजळवू शकतं. चिकूचं झाड आणि घरातील देवस्थान. अनेक घरांमध्ये देवघराच्या जवळ असलेली झाडं विशेष प्रभाव टाकतात. जर चिकूचं झाड देवघराच्या समोर किंवा बाजूला असेल, तर तिथं भक्तीची ऊर्जा खोलवर झिरपते. झाडाच्या फांद्यांवर पक्षी जमतात, जी गोष्ट पवित्र लक्षण मानली जाते. काही वेळा पूजेनंतर उरलेलं पाणी चिकूच्या झाडाला घातल्यास धनलाभाची शक्यता वाढते, असं शास्त्रात सांगितलं आहे. विशेषतः गुरुवारच्या दिवशी चिकूच्या झाडाजवळ दिवा लावणं हे बृहस्पतीचा आशीर्वाद मानलं जातं. चिकूचं झाड आणि मूल संतानप्राप्तीचा योग. अनेक ज्योतिषशास्त्रज्ञ सांगतात की घरात चिकूचं झाड असल्यास संतती सुखाची अडथळे दूर होतात. स्त्रियांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. मूल जन्मल्यावर त्याचं पालकांशी नातं गोड राहतं, कारण चिकू हे फळ शुक्र आणि चंद्राच्या शुभ प्रभावाशी संबंधित आहे, जे संतती योग वाढवतात. चिकूच्या झाडाभोवती वास्तू उपाय. घरात चिकूचं झाड असेल तर खालील उपाय करा. उपाय 1. दर शुक्रवारी चिकूच्या झाडाजवळ साखरेचं पाणी टाका. हे झाड अधिक फळद्रूप होतं आणि घरात गोडवा येतो. उपाय 2. झाडाखाली गुजरीची घंटा किंवा तांब्याचं ताट ठेवा, म्हणजे नकारात्मक ऊर्जा त्यात अडकते. उपाय 3. जर घरात पैशाची तंगी आहे, तर चिकूच्या झाडाच्या 5 पानांवर कुंकू आणि हळद लावा आणि ती वाऱ्याने उडू द्या. हे उपाय शुभ ग्रहांना सक्रिय करतात. चिकू झाडामुळे टळू शकणारे अपशकून. वास्तुशास्त्र सांगतं की काही अपशकून झाडं टाळू शकतात. उदा. घरात अचानक आलेली आर्थिक अडचण, अपत्यांशी वाद, कोणताही अचानक मानसिक त्रास. चिकूचं झाड हे नकारात्मक घटनांपासून संरक्षण करतं. फक्त त्यावर विश्वासाने उपाय करावेत आणि ते झाड नेहमी पवित्र ठेवावं. चिकूचं झाड आणि स्वप्नातील संकेत. जर तुम्हाला स्वप्नात चिकूचं झाड, त्याची फळं किंवा त्यावर चढलेली साखळी दिसली, तर हे संपत्ती, गोड नातं आणि नवीन संधी येण्याचं लक्षण मानलं जातं. काही वेळा ते बाळंतपणाची पूर्वसूचना सुद्धा असू शकते. हे संकेत मन, झाड आणि ब्रह्मांडातील ऊर्जा यामधली अदृश्य समजूत सांगतात. वाईट ठिकाणी चिकूचं झाड असेल तर, जर चिकूचं झाड चुकीच्या दिशेला लावलं असेल, जसं की उत्तर, पूर्व किंवा उत्तर दरवाजाच्या अगदी समोर, तर घरात गोड बोलणं कमी होतं. जोडप्यांमध्ये वैर आणि तणाव वाढतो. घरात अन्नाचा अपमान होतो, अन्न वाया जातं, बचतीऐवजी खर्च वाढतो. अशावेळी त्याचं स्थान बदला. झाडाला लाल धागा बांधा. दर सोमवारी तुळशीचं पाणी त्यावर शिंपडा. चिकू आणि घरातील वास्तू दोष निवारण. चिकूच्या झाडाच्या मुळाखाली गोमूत्र, हळद, कुंकू आणि गंगाजलाचं मिश्रण टाकल्याने घरातील जुने वास्तू दोष दूर होतात. शनी, राहू आणि केतूचे त्रास कमी होतात. घरात आनंदी वातावरण तयार होतं. चिकूचं झाड आणि घरातील वाणीचा प्रभाव. वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून घरात कोणत्या झाडाचा प्रभाव तुमच्या वाणीवर पडतो हे महत्त्वाचं असतं.
चिकूचं झाड वाणीला गोडवा देते. घरातील सदस्य एकमेकांशी मृदू, समंजस आणि प्रेमळ भाषेत संवाद करतात. विशेषतः सासू सुनमधील मतभेद कमी होतात. पती पत्नीमधील बोलण्यातील तणाव मुरतात. लहान मुलांमध्ये ऐकण्याची आणि बोलण्याची सवय वाढते. म्हणूनच चिकूचं झाड कुटुंबातील संवाद आणि प्रेमाला बळ देतं. चिकूचं झाड आणि घरातील पाण्याशी नातं. चिकू झाडाची मुळे खोलवर जातात आणि ते पाण्याशी जास्त नातं जोडून ठेवतात. अशा झाडांचं अस्तित्व घरातील जलऊर्जेवर परिणाम करतं. त्यामुळे जर घरात पाण्याचा अपव्यय जास्त होत असेल, तपशील वाहतात, टाक्या ओव्हरफ्लो होतात किंवा सतत नळांमध्ये बिघाड होतो, तर चिकूच्या झाडाखाली एक तांब्याचं भांड पाणी भरून ठेवावं. पाणी आणि झाड दोघंही शांत होतात. घरातील जलदोष कमी होतो. चिकूचं झाड आणि बालकांच्या अभ्यासात लक्ष. चिकू हे फळ निसर्गदत्त गोडवा आणि समाधानाचं प्रतीक आहे. घरात चिकूचं झाड असल्याने लहान मुलांचा अभ्यासात मन लागतो. चिडचिड, राग आणि मोबाईल, टीव्ही व्यसन कमी होतं. त्यांनी झाडाजवळ दररोज 5 मिनिटं बसावं, शांतपणे, अभ्यासात गती येते. हे झाड मुलांना निसर्गाशी जोडलं जातं आणि त्यामुळे त्यांच्या विचारसरणीमध्ये स्थैर्य येतं. चिकूचं झाड आणि घरातले आजारी लोक. चिकूचं झाड घरात नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. विशेषतः जर घरात कोणी आजारी असेल, रुग्णाच्या मनात नकारात्मक विचार येत असतील, झोप लागत नसेल किंवा सतत दुःखी स्वप्न पडत असतील, अशा वेळी चिकूच्या झाडाजवळ गायत्री मंत्र म्हणावा आणि झाडाखाली एक हळदीचं दीप लावावं. हे झाड आजारी व्यक्तीवर शुभ परिणाम करतं. चिकूचं झाड आणि घरातले प्रेतबाधा, वाईट शक्ती. काही घरांमध्ये अचानक दिवे बंद होतात, अन्न खराब होतं, तासंभर शांत घर अचानक अशांत होतं. घरात वाईट वास, स्वप्न आणि अस्वस्थता जाणवते. अशावेळी चिकूचं झाड प्राकृतिक पवित्र ढाल बनू शकतं. उपाय: चिकूच्या झाडाभोवती पंचसुवर्ण धागा गुंठवावा. तिथे दर अमावस्येला धुपारती करावी आणि झाडाला ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हणत 7 प्रदक्षिणा घालाव्या. यामुळे घरातील वाईट शक्ती नष्ट होतात आणि शांतता परत येते. चिकू झाडाचा आध्यात्मिक मंत्र. चिकू झाडाजवळ बसून हे मंत्र म्हणणं अत्यंत शुभ मानलं जातं. ओम श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मी नारायणाय नमः. रोज सकाळी 11 वेळा म्हणणं. हे झाड घरात लक्ष्मी आणि नारायणाची कृपा वाढवतं आणि झाडही अधिक फळदायी होतं. जर चिकूचं झाड तोडायचं झालं तर काय करावं? काही वेळा जागेअभावी किंवा वास्तू बदलामुळे झाड तोडावं लागतं, पण हे अचानक किंवा रागाने करू नये. उपाय: शुक्रवारी सूर्यास्तानंतर झाडाजवळ नमस्कार करून म्हणावं, तुझा आशीर्वाद माझ्या घरावर कायम राहो. मग त्याची एक फांदी घरात आठवण म्हणून वाळवून ठेवा, ती पवित्र ऊर्जा देते. चिकूचं झाड आणि घराची ओळख. तुमच्या घरात चिकूचं झाड असणं म्हणजे तुमचं घर सकारात्मक, मधुर आणि फलद्रूप आहे. घरातलं वातावरण स्वस्थ आणि सुंदर आहे आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं घर निसर्गाशी एकात्मतेने जोडलेलं आहे. मित्रांनो, आजच्या काळात आपण फुलं, झाडं, फळं या सगळ्यापासून दूर जातोय. पण हीच झाडं आपल्या घरात नुसती शोभा नव्हे, तर शक्ती बनून उभी असतात.
चिकूचं झाड फक्त फळ देत नाही, ते आपल्याला संयम, सातत्य, गोडवा आणि समाधान शिकवतं. झाड लावा, झाड जोपासा, झाडाशी बोला, आयुष्यात गोडवा नक्की वाढेल. फुलं सुगंध देतात, झाडं छाया देतात, पण चिकूचं झाड आयुष्याला गोडवा देतं. जर माहिती आवडली असेल, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, जय वसुधा माता.